Ambernath मध्ये शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं शिक्षक गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात Ambernath विधानसभेतील 150 शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सुद्धा उपस्थित होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीनं गेल्या 8 वर्षांपासून या गुणगौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शिक्षकांचा यात गौरव केला जातो. यंदा Ambernath विधानसभेतील सरकारी आणि खाजगी शाळेतील एकूण 150 शिक्षकांचा सन्मान या सोहळ्यात करण्यात आला. तसंच लकी ड्रॉ पद्धतीनं शिक्षकांना मोबाईल, टॅब, स्मार्टवॉच आणि पैठणी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. शिक्षकांना कौतुकाची थाप गरजेची असून त्यामुळं त्यांना नवी ऊर्जा मिळत असल्याचं यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितलं. तर कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं.
गेल्या 8 वर्षापासून आम्ही माझ्या मतदारसंघातील Ambernath उल्हासनगरमधील जे गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा आम्ही या ठिकाणी घेत असतो. गुणवंत शिक्षक आहेत त्यांचा कुठेतरी गुणगौरव करून त्यांना त्यांचा मान सन्मान देण्याचं कार्य आम्ही गेल्या 8 वर्ष या ठिकाणी करतो. जवळजवळ 150 शिक्षकांचा या ठिकाणी आम्ही गुणगौरव सोहळा केलेला आहे. सर्वच नगरपालिकाचे शाळा असतील, प्रायव्हेट शाळा असतील, सर्व शाळेच्या शिक्षकांचा आम्ही या ठिकाणी गुणवंत शिक्षकांचा गुणगौरव सोहळा केलेला आहे.
आज पहिल्यांदा मी डॉक्टर बालाजी किणीकर साहेब यांना खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आज 150 शिक्षकांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे. ज्या ज्या शिक्षकांना अत्यंत चांगलं काम केलं आहे त्या शिक्षकांना त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून हा सन्मान या ठिकाणी दिला आहे आणि त्यातून त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळणार आहे.
Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.